नमस्कार, मी प्रांजला धडफळे. सर्वप्रथम मला इथे निमंत्रित केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. माझ्या कवितेचं नाव आई तुला लिहिताना. शब्द ही पडतील अपुरे आई तुला लिहिताना. शब्द ही पडतील अपुरे आई तुला लिहिताना, अक्षरे उमटता कागदी फुटे कंप हाताना. काय सांगू तुला ग नशीबवान मी किती, काय सांगू तुला ग नशीबवान मी किती, जुळवून जी भगवंताने आणली आहेत आपली नाती. मार्गी तुझ्या प्रौढत्वाच्या आज तुला पाहताना, मार्गी तुझ्या प्रौढत्वाच्या मार्गी तुझ्या प्रौढत्वाच्या आज तुला पाहताना, शब्दही पडतील अपुरे आई तुला लिहिताना. धरून बोट तुझे मी चढले पायरी पहिली, धरून बोट तुझे मी चढले पायरी पहिली, धावता तुझ्या धावता आमच्या मागे तुझी स्वप्ने अधुरी राहिली. चुकले असेन मीही कधी खरेच तुला जाणताना, शब्दही पडतील अपुरे आई तुला लिहिताना. बोललो असो आम्ही कधी तुझला आदवा तद्वा, बोललो असो आम्ही कधी तुझला आदवा तद्वा, काढून वेळ आता थोडा संवाद तुझ्याशी साधावा. बाळगू भय कसले तुझ्या सावलीत विसावताना, शब्दही पडतील अपुरे आई तुझ्या सावलीत विसावताना. सांग हो कशी मी तुझी उतर आई ग, सावलीत तुझ्या लेकीच्या घे विसावा आई ग. दाटून आज कंठ आला गीत तुझे गाताना, शब्दही पडतील अपुरे आई तुला लिहिताना. कदाचित असेल राजी दैवही माझ्यावरी, कदाचित असेल राजी दैवही माझ्यावरी, घडलो वाढलो जे आम्ही आई तुझ्या पदरी. जाणून घे लेकीच्या हळव्या साऱ्या भावना, शब्दही पडतील अपुरे आई तुला लिहिताना. वाटे तुझ्या प्रती काय ना बोलून आजवर दावले, निर्व्याज तुझ्या मायेतून आज मी भरून पावले, निर्व्याज तुझ्या मायेतून आज मी भरून पावले. सरल्याही क्षणातून फुटे भावनास पाना, सरल्याही क्षणातून फुटे भावनास पाना, शब्दही पडतील अपुरे आई तुला लिहिताना, शब्दही पडतील अपुरे आई तुला लिहिताना.